बऱ्याचशा देवस्थानामध्ये कालीला मदिराचा भोग दिला जातो, दारूचा भोग दिला जातो. मग हा दारूचा भोग मुळात काय, आदिमाया शक्ती एखादी उग्र ताकद, एखादी जगाची पालना करता भगवती दारूचं प्राशन करेल का मित्रांनो? हे तुमच्या मनात खूप वेळेस प्रश्न पडला असेल. तर जेव्हा आदिमाया आदिशक्ती चंडमुंड दैत्याचा किंवा रक्तबीज दैत्याचं मर्दन करून जेव्हा रणांगणातून स्थिर होऊन भगवती आपल्या गादीला बसते तेव्हा तिला क्षीण झालेला असतो. त्या काळी भगवतीच्या भगवंताच्या सेवेला, जे आदिमाया कालीच्या शक्तीच्या सेवेला जे तत्पर गण आहेत, योगिनी आहेत, त्यांनी एक घोळ देवीला बनवून दिला होता. तो घोळ काय होता? त्याच्यामध्ये गुळाचा समाविष्ट होता. जे मुरलेले द्राक्ष आहे त्या द्राक्षांचा जुना पद्धतीचा रस तो त्याच्यामध्ये होता. त्यानंतर उसाचा रस त्याच्यामध्ये होता. आणि आपण बघा मित्रांनो, आपण जी खसखस जी असते, खसखस देखील कुटून त्याच्यामध्ये टाकून तो घोळ तयार केला होता आणि तिची वाफ काढून जे पदार्थ निघतं ते दारूसारखं मादक असतं, परंतु ती दारू नसते. मग तो जो पदार्थ आहे तो कालीला अर्पण केलेला आहे, म्हणून तो जो भोग आहे तो कालीला प्रिय आहे. आपण ज्या बाह्य पद्धतीने बनवलेली जी दारू किंवा मदिरा असते ती महाकालीला भोगमध्ये समर्पण केल्याने ते स्वीकृत होत नाही. त्यापेक्षा काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला तामस भोग दाखवायचा आहे तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, द्राक्षरस जे आहे तर द्राक्षरसाचं रस करून देवीला प्याल्यामध्ये द्यायचा आहे. अशा प्रकारे देवीला जो भोग असतो तो भगवतीपर्यंत पोहोचला जातो. बरं, हा भोग का दिला जातो? तर जेव्हा देवीला क्षीण होतो, देवी कार्य करून क्षीण गेली असते, तेव्हा आई आदिमाया आदिशक्तीच्या शरीराला क्षीणता जी असते ती निघून जावी आणि सर्व कष्टातून सर्व क्षणातून भगवती पुन्हा पुन्हा प्रसन्न चिंताने गादीवर सिंहासनावर बसावी म्हणून हा मदिराचा नैवेद्य जो असतो तो दाखवला जायचा जुन्या काळी आणि अशा प्रकारे ते बनवलं जायचं. आत्ता जे आपण करतो तशा प्रकारे नसते. ओम काली.